नवीन वर्षातील पहिली चतुर्थी संकष्ट चतुर्थी नेमकी कधी? या पाच वस्तू करा दान, बाप्पा होईल प्रसन्न. नंबर एक, काळे तीळ. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काळे तीळ दान करणं फार शुभ मानलं जातं. हिंदू धर्म मान्यतेनुसार काळ्या तिळामध्ये अनेक देवतांचे वास असतो. त्यामुळे ते दान केल्यास पुण्य फळ मिळते. तसेच शरीरही निरोगी राहते. नंबर दोन, गुळाचं दान करा. मान्यतेनुसार या दिवशी गुळाचं दान केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात. गुळाचं दान केल्याने संकट संकटांपासून मुक्ती मिळते, तसेच भाग्य उजळतं. त्यामुळे या दिवशी गुळाचं दान करावं हे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर तीन, तूप. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुपाचं दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. तूप दान केल्याने आरोग्य आणि धनसंपत्तीच्या संबंधित समस्या दूर होतात अशी मान्यता. मीठ. या दिवशी मिठाचं दान करणाऱ्याला देखील विशेष महत्त्व आहे. पौ पौराणिक मान्यतेनुसार मिठाचं दान केल्याने जीवनसात जीवनात सुख समृद्धी येते, तसेच दृष्टिकोनापासून मुक्ती मिळते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मीठ दान करा. वस्त्रदान करा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उबदार कपडे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे उबदार कपडे दान केल्याने पुण्यफळ मिळते. यामुळे तुमची आर्थिक दृष्टीने प्रगती होण्यास मदत होते.